तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीवर असताना जेवढे लाभ मिळतात तेवढेच लाभ नोकरीवरून रिटायर झाल्यानंतर सुद्धा मिळतात. दरम्यान आज आपण सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना कोणते तीन मोठे आर्थिक लाभ दिले जातात याची माहिती जाणून घेऊया. सरकारी सेवेतून निवृत्ती झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना अनेक लाभ मिळतात. त्यातील तीन मोठे लाभ जाणून घेऊया. आयुष्यभराचा आर्थिक आधार मिळावा यासाठी शासनाकडून निवृत्तीनंतर तीन महत्त्वपूर्ण लाभ दिले जातात. या लाभामुळे सेवानिवृत्तीनंतर सुद्धा कर्मचाऱ्यांचे जीवन अधिक सुरक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर राहते. सेवानिवृत्तीचे उपदान. रिटायर झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते, तुम्हाला माहितीच असेल. मात्र पेन्शनसोबत कर्मचाऱ्यांना आणखी काही लाभ मिळतात. त्यातील एक महत्त्वाचा लाभ म्हणजे ग्रॅच्युटीचा. निवृत्तीनंतर दिली जाणारी सर्वात मोठी एकरकमी आर्थिक मदत म्हणजे सेवानिवृत्ती उपदान. रिटायरमेंटनंतर मिळणारी ग्रॅच्युटी पूर्णपणे कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीवर अवलंबून असते. ग्रॅच्युटी मोजण्यासाठी एक विशेष सूत्र वापरलं जातं. शेवटचं मूळ वेतन गुणिला सेवाकाळ गुणिला दोन भागिला चार या सूत्राचा वापर करून ग्रॅच्युटीची रक्कम ठरते. आधी सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त चौदा लाख रुपये एवढी ग्रॅच्युटी दिल मिळत होती. मात्र आता यामध्ये बदल झाला आहे आणि ग्रॅच्युटीची कमाल रक्कम वीस लाख रुपये करण्यात आली आहे. निवृत्तीवेतन. रिटायर कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटीप्रमाणेच निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन मिळते. ज्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना वीस वर्षाची अर्धकालीन सेवा पूर्ण केल्यानंतर पूर्ण पेन्शन मिळतं. ओ पी एस कर्मचाऱ्यांना आपल्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळते. पण नवीन पेन्शन योजनेवर ही परिस्थिती बदलली आहे. दरम्यान अलीकडेच नवीन पेन्शन योजनेच्या कर्मचाऱ्यांना यू पी एसचा पर्यायसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर अंशराशीकरण. सेवानिवृत्तीनंतर कॉम्प्युटर पेन्शनचा ऑप्शन मिळतो. निवृत्तीनंतर काही रक्कम एकरकमी स्वरूपात मिळावी यासाठी कर्मचाऱ्यांना कम्युटेशन अर्थातच अंशराशीकरण सुविधा देण्यात येते. मासिक पेन्शनची काही टक्के रक्कम एकदाच प्राप्त करण्याची योजना असून उर्वरित जीवनात कमी पेन्शन मिळते. याची गणनासुद्धा एका विशेष सूत्रानुसार केली जाते. मूळ वेतन गुणिला चाळीस टक्के गुणिला बारा गुणिला अंशराशीकरणाच्या तक्त्याचे मूल्य अशा पद्धतीचं सूत्र आहे. पण या तक्त्यानुसार मूल्य बदलत असल्याने कर्मचाऱ्यांनी अचूक माहिती निवृत्तीपूर्वी घेणे आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.